लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये इथे जीवा म्हणत असतो की माझ्यामुळे आनंद निवास गेलं आणि त्यामुळे आता हे सगळं होत आहे का? आपण जर कुणाबरोबर वाईट केलं तर ते वाईट होतं का? नंदिनी म्हणते, जीवा तुम्ही स्वतःला सावरा, पार्थ नक्की शुद्धीवर येतील आणि ते बरीही होतील, तुम्ही काळजी नका करू, धीर धरा. तेव्हा आता मात्र जीवा म्हणतो की मला खरंच धीर धरायला हवं, दादा का बोलत नाही आहे? दादा मला माझ्या लाईफमध्ये हवा आहे, माझा हिरो आहे तो आणि मी आता लढणार, मी त्याच्यासाठी वाटेल ते करणार आणि मी लढणार शेवटपर्यंत आणि दादा बरा होणार असं आता जीवा म्हणत असतो. नंदिनी म्हणते, खरंच पार्थ तुम्ही तुमच्या भावासाठी, तुमचा भाऊ खरंच खूप तुटलेला आहे आणि तुमच्या भावासाठी तो जगू शकणार नाही तुमच्याशिवाय, तुम्ही असे गप्प नका राहू, तुम्ही लवकर शुद्धीवर या. आणि तिकडे ती वेडी मुलगी काव्या पण तुमच्यासाठी खूप प्रार्थना करत आहे. इकडे काव्या मात्र देवी आईला प्रार्थना करत असते की खरंच मला माहीत नाही मी माझं लग्न स्वीकारेन की नाही, पण पार्थ देशमुख एक खूप चांगला माणूस आहे आणि त्या चांगल्या माणसासाठी मी नक्कीच देवाजवळ प्रार्थना करणार आहे. तेव्हा आता मात्र काव्याने त्याच देवी आईजवळ जीवाने आणि काव्याने दिवे लावलेले असतात आणि 100 दिवे लावल्यावर तिथली इच्छा पूर्ण होते ते असं काव्या म्हणत असते. तेव्हा मात्र इथे काव्याला मागचं आठवत असतं, जीवा आणि काव्याने 50 दिवे लावलेले असतात. तर आता काव्या म्हणते की आता देवी आई तू जर पार्थ देशमुखांना तुला बरंच करावं लागेल, त्यांना शुद्धीवर आणावं लागेल आणि त्यांच्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. इथे देवीच्या मंदिरात काव्या आलेली असते आणि पार्थसाठी प्रार्थना करत असते आणि पार्थसाठी येथे काव्या म्हणते की देवी आई मी त्या माणसासाठी 100 दिवे लावायला सुद्धा तयार आहे. इकडे इथे रम्यासुद्धा अन्न पाणी सोडून देवीपुढे उभे असते, प्रार्थना करत असते. तेव्हा वसुंधरा म्हणते, आता रम्या तुझी नाटकं बाद झाली, आता नको नाटकं करू, बघितलं आहे तू किती प्रार्थना करत आहे. का इथे रम्या बोलते की आई मी तुला नाटक वाटत आहे, खरंच माझं जीवापाड पार्थव प्रेम आहे, निस्वार्थ प्रेम आहे आणि त्यासाठीच मी पार्थसाठी इथे देवापुढे प्रार्थना करत आहे आणि हेच मी मनापासून करत आहे की पार्थ लवकर बरा व्हावा आणि लवकर तो उठावा. आता इथे वसुंधरा म्हणते की खरंच तू काय इथे पार्थची बायको नाही आहेस. तेव्हा मात्र इथे रम्या म्हणते की मी मात्र पार्थची बायको नसले म्हणून काय झालं, पण मी पार्थसाठी प्रार्थना तर नक्कीच करणार आहे. आणि इथे वसुंधरा म्हणते तुझं पार्थसोबत लग्न झालेलं नाही, ती काव्या त्याची बायको आहे, पार्थचं मंगळसूत्र त्या काव्याच्या गळ्यामध्ये आहे, तिने हे सगळं करायला हवं. तर इथे वसुंधरा म्हणते की तुझं तसं पार्थबरोबर कोणतंच नातं नाही आहे. तेव्हा रम्या म्हणते माझं नातं कोणतं आहे हे मला सांगायची गरज नाही आहे, मी हे सगळं पार्थसाठी करणार आहे आणि कुणाच्याही का होईना देवाच्या प्रार्थनेने फक्त पार्थ शुद्धीवर यावा एवढीच माझी देवापुढे आज इच्छा आहे, मला बाकी काहीही माहीत नाही. तर इथे रम्याने देवापुढे पार्थसाठी अन्न पाणी सोडून देवासाठी प्रार्थना करत आहे की पार्थ लवकर शुद्धीवर यावा म्हणून. आणि खरंच इथे रम्याचं तेव्हा रम्या तिच्या आईला सांगत असते की मी पार्थची बायको नसले म्हणून काय झालं, पण मी पार्थवर खूप काही प्रेम केलेलं आहे आणि त्या प्रेम मी नक्की प्रेमच करत राहील आणि त्या प्रेमामुळेच मला आज पार्थसाठी मी प्रार्थना करत आहे. तेव्हा वसुंधरा म्हणते की की काव्या पार्थची बायको आहे, पण तिने काही केलं आहे की नाही पार्थसाठी? ती मुलगी घरी बसली आहे, घरी राहून काय दिवे लावत आहे काय माहीत नाही. तिने सगळी प्रार्थना करायला हवी होती. इकडे मात्र काव्या म्हणते की आता मात्र मला गप्प बसता येणार नाही, मला करावंच लागेल. खरंच पार्थसाठी पार्थ लवकर शुद्धीवर यावं असं काव्या ही देवीकडे प्रार्थना करत असते. इकडे विक्रम म्हणतो की मानिनी, हे काय चाललं आहे, काय झालं आहे तुला? दर तुझी रात्रीची गोळी तुला घ्यायची आहे, गोळ्या घरी विसरल्या आहे, इथून मी तुला गोळी आणलेली आहे. आता मला वाटलं मी तेव्हा इथे विक्रम म्हणतो की काय झालं आहे, तू का काहीतरी लपवत आहे? तेव्हा मानिनी म्हणते तुम्ही अचानक घरी आले, सांगितलं नाही टूरवरून कधी येणार आहे, तेव्हा तुम्ही घरी अचानक आले आणि हे बघून तेव्हा विक्रम म्हणतो की हो, मला सगळ्यांना सरप्राईज द्यायचं होतं. तुम्ही मी नसताना काय काय आनंद घेतला, काय काय केलं हे सगळं तुमच्याकडून ऐकायचं होतं, बघायचं होतं, पण ते सगळं बघण्या अगोदर मला हे बघायला लागेल असं मला वाटलं नव्हतं. पार्थ असं पार्थबरोबर घडेल असंही वाटलं नव्हतं. तेव्हा मानिनी म्हणते जो मुलगा सकाळी आईसाठी पिक्चरची तिकिटे काढून देतो, जो मुलगा आईसाठी आई अपसेट आहे म्हणून त्याला कळतं आणि आत्ता हा मुलगा इथे आहे. आणि तेव्हा इथे विक्रम म्हणतो की काय चाललं आहे मानिनी, तुझ्या मनामध्ये नक्कीच काहीतरी आहे. खोलीमध्येही मी तुला विचारलं तेव्हा तू म्हणाली की सांगेन. येथे मात्र मानिनी म्हणते, तेव्हा विक्रम म्हणतो की तुझ्या मनामध्ये काय चालू आहे ते सांगण्यासाठी तुला एवढा वेळ कशाला लागतो आहे आपल्यामध्ये? तेव्हा आता मानिनी विचार करते की विक्रम आणि माझ्यामध्ये कुठलाच आडपडदा नाही आहे, खरंच मी सांगून टाकू का काव्याबद्दल? तेव्हा मात्र इथे विक्रम म्हणतो की ती काव्यासंग तू अशी का वागत आहे आणि त्या काव्याला इथे येऊन द्यायला हवं होतं. तेव्हा मानिनी म्हणते की काव्याबद्दल सांगूनच टाकते यांना सगळं. इथे काव्या मात्र देवापुढे दिवे लावायला 100 दिवे लावत असते आणि काव्या म्हणते की आता मात्र पण दिवे 50 दिवे लावून झालेले आहे आणि आता फक्त दिवे लावून झालेले आहे, आता 20 दिवे बाकी आहे. आता मात्र पार्थ हे दिवे लावते आहे पार्थ तुमच्यासाठी आणि पार्थ लवकर शुद्ध यावं. इकडे आता पार्थ इथे बेशुद्ध अवस्थेत असतो, कोमात गेलेले. नंदिनी तेथे बसलेली असते आणि पार्थच्या अचानक बोटांची हालचाल बघून नंदिनी म्हणते की डॉक्टर डॉक्टर. पण इथे आता मग इथे विक्रम आणि मानिनी देखील बसलेले असतात. तेवढ्यात वसुंधरा येते. वसुंधरा म्हणते अरे विक्रम, पार्थ शुद्धीवर येत आहे, नंदिनीने आत्ताच सांगितलं. नंदिनी तिथेच होती. नंदिनी म्हणले की पार्थने बोटांची हालचाल केली आहे, आता पार्थ शुद्धीवर येत आहे. तेव्हा वसुंधराने इथे विक्रम आणि मानिनीला ही बातमी दिलेली असते. तेव्हा मात्र मानिनी खूप खुश होते. मानिनी म्हणते देवच पावला दिवी आई, खरंच तू आमची प्रार्थना स्वीकारली. तेव्हा वसुंधरा म्हणते की रम्या रम्या तुझी प्रार्थना देवाने ऐकली आहे. तेव्हा इथे विक्रम म्हणतो की काव्यही तिकडे पार्थसाठी नक्कीच काहीतरी करत असणार आहे आणि तिने मला माहिती आहे, मला विश्वास आहे, तिने पार्थसाठी नक्कीच प्रार्थना केलेली आहे. काव्याच्याही प्रार्थनेने पार्थ शुद्धीवर येत आहे. तेव्हा रम्या म्हणते की चला ना आपण भेटून येऊया पार्थला, मला बघायचं आहे, मी बाहेरूनच बघेल त्याला, पण मला बघायचं आहे पार्थला. तेव्हा वसुंधरा म्हणते, अगं तो आत्ता शुद्धीवर येत आहे, पूर्ण शुद्धीवर आलेला नाही आहे, आता आपण तू नंतर भेटूया. तेव्हा विक्रम म्हणतो की तू आत्ताही असंच बोलणार आहे का, तू असं बोलू नकोस. तेव्हा विक्रम म्हणतो, आता मात्र पार्थ शुद्धीवर आलेला आहे, हेच तर आपल्याला हवं होतं. खरंच देवाने आपली प्रार्थना ऐकली आहे आणि आता पार्थ नक्की बरा होणार, नक्की तो ठीक होणार. तेव्हा मात्र वसुंधरा म्हणते, ती काव्याने काय केलं असणार, काहीच नसणारे केलं. तेव्हा विक्रम म्हणतो, तू मात्र आता असं बोलत राहणार आहे का प्रत्येक वेळेस कडू? तेव्हा इथे वसुंधरा म्हणते, हात जोडते तुझ्यापुढे, मला आता कुणाच्याही का होईना प्रार्थनेनं पण पार्थ शुद्धीवर आला आहे, हेच आपल्यासाठी खूप आहे. आता आपण पार्थला धीर द्यायला हवं, इथं भांडत बसण्यापेक्षा आपण पार्थकडे लक्ष द्यायला हवं, असं वसुंधरा म्हणते. तेव्हा मानिनी म्हणते की आता पार्थ शुद्धीवर येत आहे आणि खरंच काव्याच्या अफेअरबद्दल मी विक्रमला ही वेळ सांगायची नाही आहे, आता मी शांत बसलेलंच बरं आहे, कारण की आता मला पार्थची जास्त काळजी आहे आणि पार्थ शुद्धीवर येत आहे, नको आहे सांगायला. इकडे तीनच दिवे राहिलेले असतात. तेव्हा मात्र इकडे काव्या म्हणते की देवी आई, जो माणूस इतका सगळ्यांसाठी चांगला आहे आणि खरंच त्या माणसाला शुद्ध यायलाच हवी, पार्थला शुद्ध यायलाच हवी. आता फक्त 3 दिवे बाकी आहे आणि मी देवी आई मी आतुरतेने वाट बघत आहे पार्थ शुद्धीवर येण्याची आणि ते एकदा की शुद्धीवर आले की मला माझ्यासाठी मी काहीच मागत नाही आहे, फक्त आज मी देवी आई तुझ्याकडे मागत आहे फक्त पार्थला शुद्धीवर येणं हे. आता इकडे मात्र पार्थचे ऑक्सिजन लेवल पूर्ण कमी झालेली असते आणि पार्थला आता खरंच शुद्धीवर येईल का? इकडे मात्र काव्याच्या हातामधून दिवा खाली पडतो आणि दिवा फुटलेला असतो, अपशकून झालेला असतो. आता मात्र काव्या पार्थसाठी प्रार्थना करत असते, पण देवी आई काय संकेत देत आहे, खरंच पार्थ आता शुद्धीवर येईल का? आणि पार्थ खरंच मरणाच्या दारातून आता पुन्हा काव्याच्या प्रार्थनेने पुन्हा येईल का? मात्र इकडे सगळं काही बंद झालेलं असतं आणि पार्थ येथे मरणाच्या दारात गेलेला आहे. आता पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट आहे. पार्थ आता खरंच काव्याच्या प्रार्थनेने शुद्धीवर येईल का?